राधानगरी तालुक्यातील जोतिलींग फौंडेशनच्या वतीनं दरवर्षी विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींना पुरस्कार वितरण केलं जातं. यंदाचा पुरस्कार वितरण सोहळा bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते पार पडला. त्यामध्ये चंद्रेगावचे बी एस पाटील यांना राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. तसंच अन्य मान्यवरांनाही सन्मानित करण्यात आलं. जोतिलींग फौंडेशनच्या वतीनं दरवर्षी राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन केलं जातं. यावर्षीचा पुरस्कार वितरण सोहळा नुकताच पार पडला. bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते भाजपचे बी एस पाटील यांना पुरस्कार देण्यात आला. पाटील यांनी गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि आर्थिक मदत देऊन शिक्षणाच्या प्रवाहात आणलंय, तर महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी त्यांनी अनेक उपक्रम राबवलेत. corona काळातही त्यांनी अनेक लोकहिताचे उपक्रम राबवलेत. तसंच परिसरातील जिल्हा परिषदेच्या शाळा बोलक्या करण्याबरोबरच डिजिटल करण्यामध्ये त्यांचं योगदान आहे. त्याची दखल घेऊन त्यांना पुरस्कार देण्यात आला. जोतिलींग फाउंडेशनचे उपक्रम कौतुकास्पद असल्याचे सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी स्पष्ट केलं. तसंच मान्यवरांच्या हस्ते शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा क्षेत्रातील व्यक्तींचा सन्मान झाला. कार्यक्रमाला संदीप टिपुगडे, बाबा mahadik, सहाय्यक पोलीस निरीक्षक खंडू गायकवाड, माजी उपसभापती रवीश पाटील, सरपंच अस्मिता पाटील, लेखक बाबुराव शिरसाट, भोगावती साखर कारखान्याचे संचालक बी ए पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.